सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघता बघता पितृपक्षाचे पंधरवड्याचे हे पंधरा दिवस जवळजवळ झालेत, म्हणजे उद्याचा अमावास्येचा दिवस आहे आणि आपल्याला उद्या पितृंना निरोप द्यायचा आहे. पण हा निरोप पितृ आनंद होती आनंदित आपल्या पुन्हा न देवघरी जातील, देवाच्या घरी जातील ह्याची काळजी आपण घ्यायला हवी. तर आपण पितृदेवांसाठी किंवा आपल्या पितरांसाठी काय करू शकतो, कुठे कुठे दिवे लावायचे आहेत आणि उद्या दुपारी कुठला बारा वाजता उपाय करायचा आहे ते तुम्ही व्यवस्थितपणे ऐकून घ्या. व्हिडिओ ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर शेअर करा. आता उद्या पितृ अमावस्या आहे, म्हणजे हे अमावास्येच्या दिवशी आपल्याला आता ही अमावास्या उद्या सुरू होणार आहे आणि ती म्हणजे उद्या मंगळवार आहे आणि बुधवारी संपणार आहे. हा उपाय तुम्ही बुधवारी करू शकता. दुपारी बारा वाजताचा हा उपाय आहे. काय करायचा आहे, दहीभाताचा नैवेद्य आपल्याला दाखवायचाच आहे. तुम्ही ह्या पंधरवड्यात कधीही पितृंना जर का नैवेद्य दाखवून झालेला असेल, जे आपण पान काढतो बघा, त्याच्यावर आपण डाळ भात भाजी चपाती खीर पुरी हे सगळं करत असतो. हा जरी तुम्ही नैवेद्य दाखवलेला असेल तरी पण अमावास्येच्या दिवशी हा दुपारी दहीभाताचा नैवेद्य तुम्हाला नक्कीच ठेवायचा आहे. थोडंसं दहीभात तयार करायचं, जसं आपण व्हिडिओ टाकलेला आहे तुम्ही जाऊन बघू शकता चॅनलवर. दहीभात तयार तयार करायचा, आपल्या गच्चीवर किंवा आपल्या खिडकीत हा नैवेद्य ठेवायचा आहे. शिवाय आपल्याला बारा वाजताचाच करायचा आहे, बारा वाजताच्या आधी किंवा बारा वाजताच्या नंतर करू नका, बरोबर शार्प बारा वाजताच उपाय हा करायचा आहे. सोबत थोडंसं पाणीसुद्धा पितरांना ठेवायचं आहे. आता आपल्याला उपाय कुठला करायचा आहे, जे तीन दिवे आपल्याला लावायचे आहेत, व्यवस्थित ऐका. आपल्याला आपल्या अंगणात दुपारी नाही, हा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळच्या वेळेला हा दिवा कणकेचा तयार करून घ्या. या कणकेच्या दिव्यात आपल्याला थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत. हा तेलाने दिवा भरला तरीही चालेल. वात तयार करून घ्यायची, तेल भरायचं आणि थोडेसे काळे तीळ त्याच्यात ठेवायचे आणि दक्षिण दिशेला आपल्या अंगणात हा दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला अंगणात जर सोय नसेल तर तुम्ही आपल्या घराच्या खिडकीवर, जिथे कुठली खिडकी असेल दक्षिण दिशेला तिथे लावला तरीही चालेल. थोडेसे तिळच घालायचे आणि तिळाचा आसनच ह्या दिव्याला द्यायचा. दिव्यासुद्धा चिमूटभर तिळ तीळ घालायचे काळे आणि त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा. आता दुसरा दिवा कुठे लावायचा आहे, तर दुसरा दिवा आपल्याला आपल्या पिंपळाच्या झाडाखाली काळ्या तिळाचाच जो आपण आता दिवा तयार केलेला आहे तसाच दिवा तयार करायचा आणि हा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. तिसरा दिवा कुठे लावायचा, तर तिसरा दिवा आपल्याला बघा, आपलं ज्या वेळेला मृत्यू होतो त्यावेळेला आपले सगळे काही खाते म्हणतात ना, तसे खाते आपल्या भगवान शंकरांजवळ जात असते, सगळं काही आपले तेच बघत असतात. त्यामुळे आपल्याला कुठलेही आपल्या घरातले कोणीही पितृ गेलेले असतील आणि आपल्याला हा उपाय करायचा असेल तर आपल्याला भगवान शंकरांच्या मंदिराच्या बाहेर हा दिवा लावायचा आहे. मंदिर बंद झालेलं असेल तर बाहेर लावा, आतमध्ये लावला तरीही चालेल, बाहेर जरी हा दिवा लावायचा आहे. थोडेसे काळे तीळ घालायचे आणि दक्षिण दिशेलाच हा आपल्याला दिवा लावायचा आहे.
आता तुम्हाला अमावास्येच्या दिवशी ज्या वेळेला तुम्ही दहीभाताचा नैवेद्य तुमच्या गच्चीवर किंवा दक्षिण दिशेला कुठेही ठेवलेला असेल त्याच वेळेला माठातलं एक ग्लास थंडबा थंडगार पाणी घ्यायचं आणि ते पाणी आपल्या उंबरठ्यावर व्यवस्थित शिंपडून घ्यायचं. बघा, आपण ठेवलेला दही भात आणि थंडगार आपलं पाणी, आपण जे थंडगार पाणी उंबरठ्यात शिंपडलेलं आहे पाणी पिऊन आपले पितृ तृप्त होतील आणि आनंदाने आपल्या पुन्हा योनीत निघून जातील. तर हे थंडगार पाणी जे आपण उंबरठ्यावर घालतो, शिंपडतो, त्यावेळेला तिथेच आपले पितृ असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे हा पितरांना पाणीसुद्धा आपल्याला द्यायचं आहे. तुम्हाला तर्पणविधी करायची असेल त्या दिवशी तुम्ही तर्पणविधी किंवा श्राद्ध जे पण काय करायचं असेल तुम्ही त्या दिवशी करू शकता. अमावास्येच्या दिवशी तुम्हाला त्या दिवशी ब्राह्मण भोजन दिलं द्यायचं असेल तरी तुम्ही देऊ शकता. त्या दिवशी तुम्हाला काळे तीळ किंवा छत्री किंवा चप्पल ह्या गोष्टींची तुम्ही दानसुद्धा करू शकता. दान हे खूप महत्त्वाचं आहे. अशा काही काही गोष्टी असतात ज्या आपल्याला वर्षातून एकदाच करायला मिळतात, कारण हे पितृपक्ष अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्या पंधरा दिवसात आपल्याला पितरांची सेवा करायची असते. अमावास्येच्या दिवशी पुन्हा एकदा पितरांचा फोटो व्यवस्थित पुसून हार कुंकू लावून नंतरच तुम्ही त्यांना नमस्कार करा आणि पुन्हा निरोप घ्या. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? पितरांची सेवा केल्याच्या नंतर आपल्या घरात नक्कीच भरभराट येते. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.